हॅलो सवंगड्यांनो, सुस्वागतम. आजची तारीख आहे 11 एप्रिल 2024, वार गुरुवार. आपण आता आलेलो आहोत मेंगलोर इंटरनॅशनल एअरपोर्टवरती. आपल्याला 11, 12, 13, 14 असा 4 दिवसाचा आपला कार्यक्रम आहे. Coorg 2 दिवस आणि 1.5 दिवस म्हैसूर. 14 तारखेला रात्रीचं आपलं फ्लाईट आहे. आपण परत जाणार आहोत मुंबईला. काल रात्री आपण उशिरा निघालो आणि मग एअर इंडियाच्या AI 679 या फ्लाईटने आत्ता पहाटे आपण मुंबईवरून निघून सकाळी सकाळी आता मेंगलोर एअरपोर्टला आलेलो आहोत. आता मेंगलोरला आपल्याला इकडे बाहेर एक टॅक्सी पिकअप करायला येईल. त्या टॅक्सीने आपल्याला जायचं आहे Coorg व जाताना वाटेत मदेगिरीला आपल्याला तिथे हॉल्ट घ्यायचा आहे आणि 2 दिवस आपल्याला Coorg आणि 1.5 दिवस आपल्याला म्हैसूर असं बघायचं आहे. चलो गाईज, जाते. मेंगलोर एअरपोर्ट आहे एकदम शांत, सगळी माणसं आता इथे खूपच कमी आहेत आणि इथूनच आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि चला बघूया. नमस्कार, आपण आपल्या आजच्या दिवसातल्या पहिल्या स्पॉटला आलेलो आहोत, मद्दिकिरी शहरातल्या मद्दिकिरी फोर्टला. हा मद्दिकिरी फोर्ट आहे, हा म्हणे 1681 साली बांधला गेलेला आहे आणि नंतर त्याची डागडुजी होत होत 1812 1884 साली पूर्ण झाला. ही फोर्टची ही भिंत दिसते आहे. ह्या बाजूला दोन मोठ्या हत्तींचा स्टॅच्यू आहे. त्याच्यानंतर इकडे फोर्टचे काही अवशेष, समोरच्या बाजूला एक चर्च आणि म्युझियम पण आहे. एकंदरीत खूप जुन्या काळामधला हा फोर्ट असणार आहे, पण तो आता शहराच्या मध्यभागी आला आहे, त्यामुळे अगदी सहज ॲक्सेस असण्यासारखा आहे. अख्खी भिंत दिसते आहे. इथे चर्च आणि म्युझियम पण आहे. राजा सीट गार्डन मदिकेरीमधील हा एक पुढचा स्पॉट आहे. या ठिकाणी इथे राजा सीट गार्डन असं म्हणतात. वेगवेगळ्या प्राण्यांचे इथे वेगवेगळ्या प्राण्यांच्या त्यांनी मूर्त्या ठेवलेल्या आहेत, पुतळे बनवून. आणि तिकडे लांबवरती एक देऊळ आहे आणि हा एक राजा सीट पॉईंट असं म्हणतात. या इथे बसून वेगवेगळी बसायची जागा आहे. सनसेट बघता येतो आणि खालच्या बाजूला सगळा व्ह्यू दिसतो. राजा सीट म्युझियम. मध्यकेरीमधलं पुढचा स्पॉट आहे ओंकारेश्वरचं मंदिर. इथे छान तळं आहे. तळ्याच्या चारही बाजूनी आपल्याला फिरायला जागा आहे आणि इथे वरती ओंकारेश्वराचं मंदिर आहे. तिथे आतमध्ये फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग अजिबात अलाउड नाही आहे, म्हणून आपल्याला तिथे करता नाही आलं. पण बाप्पांची मूर्ती खूप छान आहे आणि मंदिर एवढं भव्य दिव्य आणि प्रशस्त आहे की खूप मोठी जागा आहे. आणि आता मंदिराच्या खालच्या बाजूला हा अशा पद्धतीचं एक तळं आहे आणि ह्या तळ्यामध्ये अजून एक असं मध्ये बांधलेलं आहे आणि चारही बाजूनी आपल्याला फिरता येतं.
इथे समोरच्या बाजूला ओंकारेश्वरचं मंदिर आहे. मदिकेरी, कर्नाटक, Coorg च्या जवळ ओंकारेश्वर मंदिर. 12 एप्रिल 2024, सकाळी 6:15 वाजलेत. Coorg च्या जंगलांमधनं आपली भटकंती सुरू झालेली आहे. फुल घनदाट जंगल आहे. आत्ता जस्ट थोड्या वेळापूर्वी या इथे एक मोर दिसलेला. त्या मोराचं आपण ओरडणं बघितलं, ऐकलं. आता सगळं जंगल आहे आणि हे आपण जस्ट आता एक्सप्लोअर करत मॉर्निंग वॉक करण्यात चाललो आहे. चेतनाची फोटोग्राफी सुरू आहे आणि एकदम कूल टेम्परेचर आहे. सकाळी सकाळी फिरायला खूप मजा येते. Good morning. 12 April 2024, आज आपण आलो आहोत Coorg मधल्या दुबारे एलिफंट कॅम्पला. इथे हत्ती आहेत भरपूरसे, पण आता योगायोगाने किंवा दुर्दैवाने नदीला पाणी कमी आहे, त्याच्यामुळे एलिफंटला आपल्याला आंघोळ घालता येत नाही आहे. फक्त आपण इकडे बघू शकतो. वेगवेगळे मला वाटतं फॉरेस्ट ऑफिसरनी सोडवलेले हत्ती इथे आणले असतील. खूप गर्दी आहे आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे हत्ती या ठिकाणी आहेत. आपल्याला पाणी कमी असल्याकारणाने एलिफंट बाथ वगैरे आता काहीच शक्य नाही आहे. फक्त हत्ती बघायचे, त्यांना खायला घालायचं असेल तर खायला घालायचं. दुबारे एलिफंट कॅम्प सकाळी 9 ते 11 आणि संध्याकाळी 4:30 ते 5:30 असं फक्त एक तासाकरता असतं. एंट्री फी 100 रुपये आणि हत्तींना आंघोळ घालायची असेल तर 250 रुपये. पण आता बाथ नाही आहे. दुबारे एलिफंट कॅम्प. कावेरी निसर्गधाम आजच्या दिवसातला पुढचा स्पॉट आहे. तिकीट काउंटरवरून आपण पर पर्सन 60 रुपीजचं तिकीट काढलेलं आहे आणि आता आपण कावेरी निसर्गधाम काय आहे बघूया. इथनं ब्रिज क्रॉस करून पलीकडे जायचं आहे आणि I think so bird watching आहे. Let's see. इकडे ब्रिज आहे, या ब्रिजवरनं आपल्याला क्रॉसिंग करून जायचं आहे. बघूया. ब्रिजवरून आपण क्रॉस करतो आहोत. छोटे छोटे हे हँगिंग ब्रिज आहेत. पुढे आल्यानंतर इकडे पार्क दिसतंय, हॉटेल आहे एक आणि हे एक ह्या पार्कमध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या एंट्री आहेत. असं सांगितलं आहे की इथे बर्ड वॉचिंग आहे आणि बर्ड फीडिंग पण आहे.
बोटिंग एंट्रन्स, खाली पाणी नाही आहे. इथे साधारणतः दाखवलं आहे cottages, bamboo park, information room, kids playing area, boating, hotel, cottage entry, deer park आणि मिवाकी प्लांटेशन. चला, कावेरी निसर्गधाममध्ये आतमध्ये आल्यानंतर बर्ड्स वॉचिंग आहे. वेगवेगळे बर्ड्स वेगवेगळ्या पिंजऱ्यामध्ये ठेवलेले आहेत. हा इथला फर्स्ट केव आहे. त्या ठिकाणी हा एक मोठा पक्षी आहे, मॅकाओ त्याचं नाव. पुढे वेगवेगळे इथे हा एक पक्षी आहे, त्याचं नाव काय टुडे. असे वेगवेगळे पक्षी आहेत, बघूया. इथे चायनीज गोज दाखवलंय. चायनीज गोजमध्ये इथे कोंबड्या दिसतात. या त्या कोंबड्या म्हणजे मला वाटतं आपण आपल्याकडे इंग्लिश बॉयलर कोंबड्या असतात तशा कोंबड्या. हां, ही एक जरा खाते पिते घरची जरा कोंबडी वाटते. इथे हे शहामृग किंवा इमू आपण म्हणू शकतो. हा हा केवढी मोठी चोच आहे त्याची आणि लांबून बघतंय. येस, शहामृग आहे. हे दोघेही डुक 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 पळाले. पान कोंबड्या फिरतायत जमिनीवरती. वरच्या बाजूला उंच एका ठिकाणी झिपलाईन आहे, तिथून झिपलाईन करता येईल. या चायनीज घोष म्हणजे खातेपिते घरची पिसाळ कोंबड्या, आपल्या बॉयलर कोंबड्यांचा मोठा प्रकार. ते बर्ड्स फीडिंग एरिया फ्री. आपण Coorg मधल्या आपण कॉफी प्लांटेशनला आता व्हिजिट दिलेली आहे. हे आपल्याला निशांत इथले जे आहेत ते आपल्याला सगळं समजून सांगत होते, कॉफीबद्दलची माहिती दिली आणि आता पुढचा अर्धा एक तास ते आपल्याला पूर्णपणे सांगणार आहेत. हे निशांत हे information देणारे, ही आपली चेतना, हां, आणि ही आपली सुप्रिया, हॅलो, आणि इकडे आपले केंजळकर.
Robusta and Arabica ना? Robusta and हॅलो. तेच ना, मी पण घाण दिसते.
And इस कॉफी का प्लांट के क्लाइमेट कंडीशन होता है मैम, 28-30 का नीचे climate, black and red soil, ज़्यादा धूप नहीं चाहिए, ज़्यादा धूप।
वेलची, काळी मिरी, कॉफी, तेजपत्ता, दालचिनी पत्ता अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि इकडे ह्या कॉफी प्लांटेशनमध्ये मसाले पण सगळे बनवले जात आहेत, त्याची आपल्याला तो निशांत सगळी माहिती देईल.
कर्नाटक राज्यातला म्हैसूरमधला हा फेमस म्हैसूर पॅलेस खूप प्रचंड मोठा आहे. आतमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे जुने छान नक्षीकाम, तैलचित्र रंगवलेले, एक एक सुबक भिंती आणि एक एक मस्त मस्त छान पिलर आहेत. पण प्रॉब्लेम असा एक झाला आहे की त्या अख्ख्या पॅलेसपैकी मला वाटतं 15 ते 20% भाग लोकांसाठी ओपन ठेवला आहे आणि प्रचंड गर्दी आहे आतमध्ये. अक्षरशः सफोकेशन होतं आहे आणि व्हेंटिलेशन पण नाही. पॅलेस सुंदर आहे, पण I think so maintenance किंवा आता जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांच्याकडनं व्यवस्थित मेंटेन होत नसावा किंवा लोकांची गर्दी वाढलेली आहे. असा हा म्हैसूरचा Mysore palace. Inside the palace
ते थांबा माझ्यासाठी.
वेगवेगळे चित्र ह्या पॅलेसचा एक भाग मधला दिसतो. म्हैसूर पॅलेसच्या जवळच थोड्या अंतरावरती हे एक जुनं चर्च आहे, खूप सुंदर आहे. या चर्चमध्ये आपण आता जाऊया आणि बघूया. चर्चच्या समोरच कर्नाटक राज्य सरकारचं कावेरी सिल्क म्युझियम होतं. या कावेरी सिल्क म्युझियममधून आत्ता आपण म्हैसूर सिल्क साडी एक छान खरेदी केलेली आहे आणि आता आपल्याला या चर्चमध्ये जायचं आहे. चला, हे चर्च आपण आतमधनं कसं आहे बघूया. म्हैसूरमधलं चामुंडेश्वर हिलवरचं चामुंडेश्वरीचं देवीचं मंदिर आहे. इथे आपण आता आलो आहोत. आता आपल्याला लाईनीत उभं राहायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. इथे आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नसेल. नारळ फोडायची जागा, उदबत्ती लावायची आणि इथे आतमध्ये देऊळ दिसतंय. चला, आपण चामुंडेश्वरी मातेचं दर्शन घेऊ. म्हैसूरच्या फेमस वृंदावन गार्डनला आपण आता जायला निघालो आहोत. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. वृंदावन गार्डनमध्ये फक्त फाउंटन्स चालू केलेले आहेत. बहुतेक लाईट थोड्या वेळाने अर्ध्या पाऊण तासांनी वगैरे लागतील. सो आणि खूप मोठी रश आहे, भरपूर लोक आज आलेत. I think so Saturday म्हणून असेल. बाजूने मोठी सगळीकडनं वॉल दिसते. तर इथले कारण जे आहेत ते थांबवलेले आहेत, म्हणजे इथनं फक्त पाणी वाहत आहे. आणि बघूया आता, चला पुढे जाऊया. गार्डनच्या थोड्या वरच्या भागात आपण आलो आहे आणि नुकतेच लाईट लागलेत. इथे कन्स्ट्रक्शनची कामं चालली आहेत, त्यामुळे इथले सगळे फाउंटन्स आणि पाणी बंद करून ठेवलं आहे, फक्त लाईट लागलेत. वृंदावन गार्डनमध्ये काम चालू आहे, त्याच्यामुळे अनेक ठिकाणचे फाउंटन्स बंद आहेत आणि गर्दी आहे. हा एकमेव फाउंटन दिसतोय जो चालू आहे, लाईट आहेत आणि बाकी एखाद दुसरा फाउंटन आहे.
सो वृंदावन गार्डन आहे छान गार्डनसारखं, पण सध्या अंडर रिपेअरिंग किंवा अंडर कन्स्ट्रक्शन असल्या कारणाने आपल्याला असा हा एक फाउंटन बघून समाधान मानून परत निघावं लागतंय. चलो बाय. आज 14 एप्रिल आहे, रविवार. आपण कुर्गच्या शेवटच्या स्पॉटला व्हिजिटला आलेलो आहे, ग्लास ब्रिज. हा ग्लास ब्रिज साधारणतः जास्त अंतर नाही आहे, पण ठीक आहे. 200 रुपये पर पर्सन आपल्याकडनं तिकीट घेतलेलं आहे. इकडे क्यू आहे, क्यूमध्ये आपली सगळी लोकं उभी आहेत आणि त्यांनी सांगितलं की 1 आवर्सचा क्यू आहे आणि इथून एक 10 किंवा 15 माणसं मला वाटतं ते एका वेळेला ब्रिजवरती सोडतायत. सो आपण ब्रिजवरती जाऊया आणि कसं आहे ते बघूया. ग्लास ब्रिजवरनं आपण चालतोय. या ब्रिजवरती एका माणसाला उभं करण्याकरता फक्त 6 मिनटं ऑप्शन दिलेलं आहे. हे आता आपण ह्या ब्रिजवरनं पुढे जातो आहे. ही तिथनं माणसं येत आहेत आणि आपण जातोय. खाली जर दिसत असेल तर छानपैकी काचा आहेत, काच आहे आणि त्याच्या खाली खोल आहे. या ब्रिजवरनं आपण जातोय. जस्ट जाताना आपल्याला थोडंसं असं गमतीशीर वाटतंय. आपण बघू शकतोय की जसे जसे आपण पुढे जातोय तसं तसं खाली खाली खोल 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 वाढत जातंय. सो खाली बघितलं तर थोडंसं वेगळं वाटतंय, समोर बघितलं तर वेगळं वाटत नाही आहे. माइंड your steps इथे त्यांनी सांगितलेलं आहे. हे आपण आता ब्रिजच्या फायनल ह्याच्यावरती आलेलो आहोत. सो खाली बघितल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला वेगळं वाटतंय. Glass bridge beauty. Yes, photo काढा. सॉरी. येस, हा ग्लास ब्रिजच्या आजूबाजूने दिसणारा व्ह्यू आहे आणि हा अख्खा ग्लास ब्रिज, खाली खोलवरती जमीन. येस, छान प्लेस आहे, मजा वाटते. फक्त 6 मिनटं आहे. Hi friends, how are you? नमस्कार सवंगड्यांनो. आपण आता 11, 12, 13, 14 एप्रिल 2024 Coorg आणि म्हैसूर ह्याची आपण छानपैकी ट्रिप आखलेली आणि छान एन्जॉय केलेली आहे. आपण 10 तारखेलाच रात्री निघालेलो आहोत. मग पहाटेचं विमान होतं, त्यांनी आपण मेंगलोर एअरपोर्टला आलो. मेंगलोरवरनं पहिले कुर्गला झोस्टेलमध्ये आपण चेक इन केलं. झोस्टेलमध्ये चेक इन करून जरा फ्रेश झाल्यानंतर मग आपण ते राजा हिल टॉप, त्याच्यानंतर मध्यगिरी फोर्ट, नंतर तिथलं म्युझियम, अशी काही स्पॉट्स बघितले. नेक्स्ट डेला आपण दुर्ब्रे एलिफंट कॅम्पला गेलो होतो. नंतर पुढे कावेरी निसर्गधाम जिथे पक्षी वगैरे आहेत तिकडे आपण गेलो. त्याच्यानंतर एक एक असे स्पॉट आपल्याला बघत बघत गेलो, छान छान आपल्याला वाटत गेलेलं आहे. आणि आपण चामुंडा हिल्सवरती जाऊन चामुंडा देवीचं दर्शन पण घेतलेलं आहे.
म्हैसूरला गेलो, तिथे म्हैसूर पॅलेस बघितला आहे. त्याच्यानंतर कावेरी सिल्क म्युझियम बघितलं, चर्च बघितलेलं आहे, त्याच्यानंतर वृंदावन गार्डन बघितलेलं आहे. आणि आज आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. आता आपण साधारणतः म्हैसूरवरून कुर्गला आलो आहे. कुर्गवरनं आपण आता हा एक ग्लास ब्रिज दिसतो आहे, तो जस्ट आपण पाहिला आणि आता इथनं आपण निघणार आहोत डायरेक्ट मेंगलोर. आपला आज संध्याकाळचा फ्लाईट आहे डायरेक्ट मुंबई आणि मुंबईवरनं घरी. आपली Coorg आणि म्हैसूरची ही एक 4 दिवसाची छोटीखानी सहल छानपैकी झालेली आहे. फक्त तुम्हाला एक सजेशन आहे की इथे कुर्गला यायचं झालं तर I think so पावसाळ्यानंतर क्लायमेट खूप छान असणार आहे, हिवाळ्यामध्ये क्लायमेट छान असणार आहे. आम्हाला तर तेव्हा सुट्टी नव्हती, आत्ता सुट्टी मिळाली म्हणून योगायोगाने आम्ही आत्ता एप्रिलमध्ये आलो. पण if you prefer to come to Coorg then rainy season, पावसाळा किंवा पावसानंतर थोडासा जो आपला श्रावण महिना वगैरे म्हणतो त्या पिरियडमध्ये या, तुम्हाला खरंच छान मजा येईल. चला, आणि कुर्गमध्ये आपण काय काय बघितलं काय काय नाही बघूया आणि काही डिटेल्स देखील आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, ते पण तुम्ही बघा. या चलो, बाय बाय, टेक केअर.